ह्या गुहेतून इथून जाण्याची एंट्री आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, पण इथून जाऊन आतमध्ये किती प्रसन्न वाटतं ना, <laughs> माझा मला कळलं आज. नक्की तुम्ही मार्लेश्वर मंदिराला भेट द्या, तीर्थस्थानाला भेट द्या. अजून पाणी आहे इथे, कसं काय पाणी असू शकतं पावसाळ्यात तरी सुद्धा? अद्भुत आहे, अद्भुत अस्मरणीय असं मार्लेश्वर आहे. नक्की या ठिकाणी भेट द्या. आणि श्रावणामध्ये पावसाळी या, कारण की खूप चांगली डोंगर रांगा तिथे. डोंगर रांगांच्या मध्ये मार्लेश्वराचं मंदिर बसलंय. मित्रांनो, एकदम धबधब्याच्या जवळ आहे मी, पाहू शकता धबधब्याचा आवाज हा एकदम जवळ आहे. हवा कुठून वरून उंच. नमस्कार मित्रांनो, काल गणपतीपुळेचा प्रवास झाला, गणपतीपुळ्याचं दर्शनही झाले, गणपतीपुळ्याची व्हिडिओही अपलोड केली. तर आता मित्रांनो मी आलो आहे, रात्री खूप उशिरा झाला मला, देवरुखमध्ये आलो आहे. देवरुखमध्ये मी मारळ या ठिकाणी आलो आहे. मारळ तुम्हाला माहिती असेल, मार्लेश्वर देवस्थानासाठी खूप फेमस आहे, महादेवाच्या देवस्थानासाठी खूप फेमस आहे. तर मी मार्लेश्वरला आलो आहे, मारळला आलो आहे. तिथले काही व्हिडिओज तुम्हाला भेटतील, ते व्हिडिओचा आनंद घ्या, दर्शन घ्या देवाचं. आज आपण थोडंसं गाव फिरूया, गावाचे थोडं घरं दाखवतो आणि असेच व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत राहा. माझे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you. सगळ्यांचं आंघोळी वगैरे करून फ्रेश झालं आहे. तर आम्ही चाललो आता मार्लेश्वर येथे. गावांची रचना खूप काही ठिकाणी जुन्या पद्धतीची आहे, म्हणजे कावला मला हा घर खूप आवडला, कारण की बघा ना, बांधे बांधकाम एवढं मस्त वाटतं ना, जुनं बांधकाम आहे, एकदम पाखाडा सिस्टमचं बांधकाम आहे. हां आलो. आता काय, आता तुम्ही निघताय? ते आमचे ठाण्यातले रहिवासी अरुण मादगे त्यांचं घर आहे. काय नाही रे, हॅलो. हो,
ते सांगून सांगून जाशील काय? परत पाच काय किती येशील तू आता? वाजले साडेआठ झाले, आठ वाजले.
मारळगावमधला हा मादगे यांचा घरासमोरचं मंदिर आहे.
फोटो काढायला अजून तिकडे ते देवाकडे फोटो काढायचे.
गाडी आली आम्हाला मार्लेश्वर मंदिराकडे नेण्यासाठी. मार्लेश्वरच्या पायथ्याशी खाली पोचलोय. आता थोड्या पायऱ्या जोडून आपलं जायचं आहे मार्लेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी. दुकानात सज्ज झाले तिकडे. सगळा स्टाफ आमचा इथं ग्रुप उतरलाय.
या आता आपण गाव घरचे तुम्हाला एवढा घरच्या माणसाने बोलवलंय.
गाड्या पण ट्रॅव्हल्स खूप आलेत. म्हणजे आज संडे आहे ना, दर्शनासाठी खूप लोक आले तिथे.
डोंगरासहित ये, उलटा राहा उलटा सेल्फी डोंगरासहित काढ.
नाही ना.
एंट्री करतोय आम्ही आता इथे. म्हणजे आता आम्ही सकाळी लवकर आलो, नऊ वाजता निघालो. वरती किती गर्दी असेल काय माहीत नाही आम्हाला, पण अशा पायऱ्या आहेत बघा. जेजुरीला किंवा वीराला जीवदानी मातेकडे जाताना पायऱ्या भेटतात, तशा पायऱ्या तिथे मार्लेश्वर दर्शनासाठी आलोय आम्ही. मार्लेश्वर मंदिराच्या बाजूला जे डोंगरच्या डोंगराचे ला लाईन आहे, म्हणजे खडकाळी डोंगर आहे, किती पावसाळी एकदम इथे सुपर्ब आणि भारी असेल. पाहू शकता तुम्ही इथे. हे बघा डोंगर रांगा कशा आहेत.
अरे वर आहे अजून.
पावसाळी इकडे खूप वरून पाणी येत असणार.
अरे महेश दगड येईल आणि तुझा मोबाईल जाईल. चल.
शुभ बोला.
आपण अर्धा तरी आलो का नाही? अजून अर्धा बाकी आहे. तेच म्हटलं अर्धा आलो ना.
अर्धा अर्धा बाकी आहे अजून. फार लांब आहे.
इथून व्हिडिओ मस्त.
बस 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 बस.
बाचीला घ्यायचं मला.
हम्म. आल्यानंतर घेऊन टाक.
प्रवास करताना दुकानं वगैरे किंवा ना हॉटेल्स, नाश्त्याची दुकानं हे खूप छान आहेत, त्यामुळं तुम्हाला थकवा जाणवणार नाही.
लूज झाले तिथे बघ, तो पण लूज झाला.
आता आपण मंदिराच्या एकदम जवळ आलो आहे.
बंद रे पण.
आता मी इकडे आहे ना.
दत्ता गेला बनवायला.
हो हो.
आता चढ सोडून झालं तर उतार खाली उतरायचं आपल्याला. आणि मग परत चढ आहे
उतरायचं नाही तेवढा आहे तसंच आहे आता.
कुठे? खाली उतरलो पण थोडासा का
थोडासा उतरलो, आता उतार बितार काही नाही, तर डायरेक्ट मंदिर मध्ये.
उतारच आहे काय?
इकडं आहे ना रे, ह्या बाजूला आहे ना.
उतार आहे पूर्ण आता थोड्याशा अंतरावर.
ह्या डोंगराच्या खाली नाही घरी नाही गेला. विचारलं पालुकरांना. कुठे अजून लांब आहे देव.
आणि इथे हे ते मंदिर आहे मार्लेश्वर, हेच हेच मंदिर आहे समोर,
नदीचा आवाज तो तो पाणीचा आवाज
इथे मंदिर आहे. पण इथे बघा डोंगर सोडून पण खाली उतरायचं आपल्याला.
त्या ह्याला बागवे रे गुरुवाला काय माहिती नाही.
गुरुवाना डोका माहीत माहीत नाही. आता मला बोलले पुढं चढणच आहे.
तो तर अजून अर्धा तास आहे चढायला.
आलो जाऊ, जवळ आहे एकदम जवळ आहे. खरं म्हटलं तर मारळ या गावापासून जवळ आहे एकदम, पाच दहा मिनिटाच्या पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती. एकदम मंदिराच्या बाजूला पण आलोय. ह्या गुहेतून इथून जाण्याची एंट्री आहे. आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, पण इथून जाऊन आतमध्ये किती प्रसन्न वाटतं ना <laughs> माझं मला कळलं आज. नक्की तुम्ही मार्लेश्वर मंदिराला भेट द्या, तीर्थस्थानाला भेट द्या. अविस्मरणीय दिवस देवस देवस्थान एक नंबर आहे. आणखी ते देवस्थान मी आलो असं वाटतं पुन्हा कधी योग आला किंवा चांगला प्रवास मिळाला. फक्त गाडीचं रुटीन खूप लांब आहे ते, म्हणजे तुम्ही रत्नागिरी स्टेशनला जरी उतरला तरी तिथून गाडी कुठली असं स्वतःच्या रेल्वे स्टेशनला आला तर पुढे गाडीचा प्रवास खूप लांब पडतं.
तुम्ही म्हणताल ना ते त्याच्या वेळा त्या टायमाला येतो, त्याला जल बोलतात, जल.
बाकी बोलू महादेवाची फोटो. अजून पाणी आहे इथे, कसं काय पाणी असू शकतं पावसाळ्यात तरी सुद्धा? अद्भुत आहे. मार्लेश्वरला आपण दर्शन घेऊन खाली उतरलोय. खाली इथे धबधबा तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये कळला असेल. तर धबधब्याच्या नंतर खाली इथे उतरण्यासाठी बनवले पायऱ्या. ही नदी आहे आणि ही नदीचा जो पाणी आहे तो या धबधब्याचं पाणी आहे समोरच्या. आणि अजूनही इथे पाणी खूप आहे. अजूनही पर्यटक लोकसुद्धा इथे येतात. कोकणाचं एक वैशिष्ट्य असतं, जिथे जिथे देवस्थान आहे तिथे पर्यटनासाठी सुद्धा चांगली निसर्ग आहे. उदाहरणार्थ गणपतीपुळे गेला तर बाजूला बीच आहे, मार्लेश्वरला आला तर बाजूला धबधबा आहे. एक चांगल्या पद्धतीने आपल्याला कोकणाचा सफर करता येतो.
बापरे, हे बघ, हे वर बघ महेश, वरती बघ, इकडे इकडे ह्या बाजूला इकडे.
हां हा ना, हो, इथं मंदिर आहे वरती अजून एक इथे. हा बघा, हा मठ आहे इथे. जाऊया मठात. मठ सुद्धा इथे आहे. हा, इथं मठ आहे गगनगिरी महाराजांचं. आपण धबधब्याच्या जवळ पोहोचलोय आता. हर हर महादेव. हा, आता सुद्धा पाणी आहे भाऊ एवढा ना. पावसाळ्यामध्ये काय असेल, गार पाणी आहे एकदम.
व्हिडिओ आहे ना?
हो, गार पाणी आहे.
हे थांब.
आणि आता एवढा पाणी आहे आणि इथून वरून पाणी पडतोय. पावसाळ्यात किती छान वाटत असेल इथे, विचार करा. आपण धबधब्याच्या पूर्ण जवळ आलोय. अद्भुत अविस्मरणीय असा मार्लेश मार्लेश्वर आहे. नक्की या ठिकाणी भेट द्या मित्रांनो. अद्भुत अस्मरणीय असं मार्लेश्वर आहे, नक्की या ठिकाणी भेट द्या. आणि श्रावणामध्ये पावसाळी या, कारण की खूप चांगली डोंगर रांगा तिथे. डोंगर रांगांच्या मध्ये मार्लेश्वराचं मंदिर बसलंय. दगड केवढे मोठे मोठे आहेत. कदाचित हे दगड आहेत ना, वरून हे डोंगर रांगातून वगैरे पडू शकलो किंवा पहिल्यापासून इथं असतील, काय आयडिया नाही माझा. पण केवढे मोठे मोठे दगड आहेत. हा बाई दगड केवढा मोठा आहे. आता आपण धबधब्याच्या एकदम जवळ आलोय, जाऊया धबधब्याकडे. आपण पोचलोय धबधबा जवळ. तोही उन्हाळ्याचा धबधबा, तर पावसाळ्याचा किती असेल. अद्भुत असंख्य असा हा कोकण. मार्लेश्वराच्या पायथ्याशी, मार्लेश्वराच्या बाजूला असलेलं हे धबधबा. पर्यटक आणि भक्ती भक्त मंडळीत आहेत सगळे.
ए बाबू, आता चिरगू पकडलेलं का ना आता?
मित्रांनो, एकदम धबधब्याच्या जवळ आहे मी. पाहू शकता धबधब्याचा आवाज हा एकदम जवळ आहे. हवा कुठून वरून उंचावरून पडतोय. वारा सुटला की वा पाण्याच्या कृत्या माझ्यापर्यंत उडतात, म्हणजे एवढा तो उंचावरून धबधबा आहे. पावसाळ्यात किती छान असेल इथं वातावरण. मित्रांनो, आता निघतोय आम्ही. अशा रीतीने मार्लेश्वराचं दर्शन झालं. नक्की इथे व्हिजिट करा. हर हर महादेव.
कितना व्हिडिओ निकालताय?
तो त्या गावातला होता, तो आतमध्ये शिरलेला नारळ घ्यायला, नारळ द्यायला गेलेला घरात. ते दोघं भाऊ होते ना, तुम्ही पहिले आलात म्हणजे.
चला पुढे.
मार्लेश्वराला तर गणेश प्रसादालय, इथे तुम्ही नक्की प्रसाद वगैरे घेऊ शकता. इथे आपल्या ओळखीचे दुकान आहे.
पाचला दोन.
दुपारचे अकरा वाजलेत आणि खूप पब्लिक आले आता. गाड्या बघा ना, खूप लांबपर्यंत गाड्या लागल्यात. शनिवार रविवार पब्लिकचं खूप इथे.
वाघ घे, वाघ घे.
सागर होती ती पण संपवून टाकली नंतर. आता आपण बघतच नाही, आता हे कमी आहे, आता बघत नाही. आता आपली सुरुवात चालेल.